मामूला दाखव, मामूला दाखव. या ई भिंगा दिया, ये भिंगा दिया. गँग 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 गँग. जशी बघ आमचूर हे असं ती मला सांगायला सांग बेबी. क्या बे, सस्ता नशा किया है ना तूने?
आणि त्यांची गाठ बघा किती घातली तरी. काय जरा तुमचा सुंदर मुखडा दाखवा ना बाबा. हा, सेम बाबा. आता फोकस काय होते मला तोच समजेना.
हॅलो गाईस, तर बघा ही अस्वल आमची आणि या अंडू
हे अंडू.
काही पण बोलतो.
गोटी ना डावाचा चेंडू फुल सदमे ने. सस्ता नशा किया है ना बेटे ने? क्या बे, सस्ता नशा किया है ना तूने?
ना होते.
तू कला अरे वायताकले.
पाण्याची ना घातलेलं पण हा
आणि ही आमची घरांची कामवाली.
कामवालीच करून ठेवलेला तरी मला तुम्ही.
बोलायला नाही ठेवायचं.
हे आजी बायको काम करीना म्हणून मम्मीला कामवाली बोलतो.
अरे बाबा चैत्राली, या काय ऐकायला भेटतय बाई.
बरोबर आहे ना?
ये
तू स्वतःच बोलला कामवाली म्हणून मला ना चुकीचं.
द्या ना दादा तुम्ही.
पावडर बिवडर लावायला घेतले माझ्या बेबीचे. ये फुल फुल सस्ता नशा करके सदमे में है.
मम्मी, ब्लू वाला रॉम्पेर,
अरे घूमने को जाने का है.
कसं बोलला?
कलरचा रॉम्पेर.
हिला कधी माहिती का डायपर घातला ना का हिला काय ऍक्टिव्ह होतं. फुल सदमे में देखो.
थांबा, नका लावू सध्या, थांबा, कपडे घालू दे मला हवा. अरे मग विस्कट वरची घालायचं कपडे.
दे इज्जत लाव ना नाकाला.
हे घाल ना मग.
आणि इकडं चालू आहे काहीतरी.
ते घातले.
हे ते घातलेले आहेत कपडं
म्हणजे एकदा घेतलं की डबल घालायचं ना कपडं. असं कच्चे व्यान निवडलेलं आहे.
भाई. मी घालतो, मी कुदरस तर कपडं घालतो.
बाबा, कोणाला असं वाटत असेल त्यांनी कमेंट करा, एकदा घातलेलं कपडं परत घालू शकत नाही का?
अरे पण हिला
तिला झोप आली.
फुल सदमे में. अरे घूमने को जाने का है पनवेल.
तिने आता एक पॅक मिरले.
ती झाली द्या वरची
एक पॅक मारले ना आत्ता चोकाय. देशी पॅक मारले एक बेबीने आत्ता चोकाय. देशी फुल जुरुसाच बाकी है.
द्या ती द्या डायरेक्ट.
देशी पॅक मार के फुल नशे में सोया है.
जाली द्या जाली.
<laughs> इकडे इजा के झाले माहिती नाही, जाली भुली चालू आहे यांचा काहीतरी.
अरे मॅडम, जाली द्या,
आणि मी घेतो जेवून, मग ब्लॉगला सुरुवात करू.
जाली द्या फक्त जाली. हॅलो गाईज, गुड आफ्टरनून.
झालीत ना बरं.
तर आफ्टरनूनला आम्ही निघालो, पहिले फेस वनला चाललो कारण की ताईंची सोनोग्राफी काढायची आहे. 9व्या महिन्यांची बाबूची सोनोग्राफी आहे. आणि मम्मी मी आमची पिंशीबाई सगळी निघलो. आणि मला
ए माझा फोन
हॅलो,
दोघींची फोनावरतीच आहे.
हा बोला.
आणि हे सगळे आत्मतीन जेल्यान बेबी. हा झोप झोप झोप. कशी बघते वा बेबीना. आम्ही गाडीनच बसल्या. ही सगळी जेल्यान आशूची सोनोग्राफी करायसाठी आत्मतीन आम्ही दोघा गाडीन बसल्या. हो. <laughs>
आणि ताई आतनं गेल्या आतमध्ये सोनोग्राफी करायला, ही दोघं गाडी काढतो तोपर्यंत मी चाललो. तर चलो.
मम्मी आणि ताई कसले ना तर सोनोग्राफीला, सोनोग्राफी काढायला अर्धा लागल.
भूक लागली हो मला आता.
आम्ही इटली गावाला जात आहोत तुम्हाला ज्यूस. आणि ताई गेल्या आतमध्ये
गाडी बसू.
जात आहे हा. आणि आमची बेबी आणि बेबीचा डॅडू कशी दोघ जण शाणी पोरा. उठली बाबा.
ही उठवायला आली तुला.
थांबा मी आलो, बसते गाडी.
पहिले पण उठली ती.
ओ सोनोग्राफीला अर्धा तास लागल, आपण खाऊन येऊ. चला मम्मी बोलतो.
मग ती फोन केला ना तिकडे.
कुठं? हो तिथं सांगितलेलं आहे मी 2-2.5 वाजेपर्यंत येऊ मी. तर चलो द्या तिला शेंडूला. उठली.
आशूला लागल सोनोग्राफीला अर्धा घंटा. तर इकडं चैत्राली आतमध्ये बसले इडली खायला, बेबीने चैत्राली आणि मी इथं इडली खाऊन घेतात.
इकडे आहे ना यावेळी मला इटली आणलं आणि एवढ्या भारी यांना मी बोललो पहिले तुम्ही तरी खा ना तर मना तरी आणा. त्यावेळी काय केला दोघांना सोबत घेतला. आता मी कशी खाऊ हिला कशी घेऊ, एवढ्या हुशार आहेत. आणि आम्ही ना इडली वगैरे खाऊन आलो. आणि इकडे बघा, नको म्हणा काय राहते <laughs>
तू मातीच खायची बाकी आहेस.
माती ना कपडे बिपडे नको.
कपर बिपर नाही, मी खिशा में खाली, जेब से भी खाली, धन से भी खाली और मन से भी खाली, दिमाग से तो खाली ही है.
आणि आमची शोंडू झोपली मध्ये मी करते. कशी करते होई शाने ती
हो ते जात बाबा.
काय माहिती.
आणि मम्मी आणि आशू आलेले आहेत आता. कसा काय गेला?
ओके सगळं
हिचा लास्ट वेट आम्ही चेकच नाही केला ना.
ओके, सब कुछ ओके, बराबर है,
नाही म्हणे का
बराबर आहे.
बोटी बिटी
इक्वल है.
इक्वल आहे.
2.75 किलो वजन आहे.
बाबा बा
किती आहे?
2.75.
2.75 किलो. केंडू
बरोबर आहे. मग वेट हिचा नव्हता ना तेवढा.
गोटी गोटी.
हिचा किती होता?
हम्म.
4 किलो.
2.5 किलो पण नव्हता हिचा. 2.5.
तुला अजून वाढेल बोलतो 5-6 दिवसांनी.
अजून 5-6 दिवसांनी वाढेल मग बरं येईल का बा? 5-6 दिवसांनी वाढेल तर बरं अजून बरं.
समजेल चला आता. आज आज
आता समज डॉक्टर सांगतील.
आता डॉक्टरने सांगत
आता आम्ही चाललोय शॉप पनवेलला.
गाडी सगळ्या आमची लोडिंगला आहे. अपलोडिंग कधी येतो बघू आम्ही आता. आमच्या आंडू
ही बस आणि हे आमची नाही गाडी मोठी.
वाढवीड ओके, सगळं ओके.
ओके ना एकदम. चला, तर आता जाऊ आम्ही हॉस्पिटलला पनवेलला. आता तिथं समजेल हिला तारीख काय देतात, मग ते आम्हाला तुम्ही पुढे सांगतो तुम्ही आम्हाला नाही रे.
पुरं आंब्यांची
आम्ही आम्ही तुम्हाला सांगतो.
काय होत?
ही गंडल तर निसती हिला घेतली का बरोबर?
पाणी पाणी बघ कुठं पडतं.
तुला बोलवलेली आम्ही. आला आला, इकडे पण आला.
आता आहे ना आम्ही सिटिकामध्ये पोहोचलो, कारण की ताईंची पण ट्रीटमेंट इथंच चालू आहे. आणि आता आम्ही चाललो पिंचूबाईला घेऊन.
पिंचू बाई, पिंचू बाईला कसं बघतो पिंचू बाई.
चलो.
पिंचू बाईची झोप झाली आता पूर्ण. ठीक आहे.
गाड़ी चला रही रे मैं, कैसी गाड़ी चला रहे रे बाबा?
इकडून दे, इकडून दे.
ये देख कैसा चला रे रे बाबा, ये दिखा रे इनको, दिखा जरा, दिखा.
अले प्रिन्स बेबी गाडी चालवते.
मामूला दाखव, मामूला दाखव. या ये भिंगा दिया, ये भिंगा दिया. गँग, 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 गँग. जशी बघ. कुठं जायचं?
आणि आता आहे ना भाऊ आलो ना, आम्ही वरून हॉस्पिटलशी जाऊन आलो आणि आम्ही आता कुठेतरी बघू पेट पूजा करायला.
कुठून येता? आतमध्ये काय काम आहे?
तर चलो.
हाल ये.
हो काढा हो, पहिलेच सांगतो.
कशी राहिली बा?
नको नको नको.
कसली राहिली ती?
ही आली जी.
ना हल्लारच ना, हल्ली तरी काटे रे परणार ना. खाली खाली बसली ती.
नको तर नको तरी.
ती पण बघ जशी की गादी झोपले. हे नको रे काय.
काय ती खेळ चालवले.
काढा.
तिला ये बाई दिसले नाव बट्ट की काहीतरी दिसले तिला. चलो चलो नीचे चलो नीचे चलो.
नीट काढा हो, समोर लागल काढताना.
आशू डोका उचल देखून. हा असं आला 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 आता.
असते.
चलो चलो.
द्या पोर द्या चला.
तिला पण बघा ना हाल किती पण करा. येडी आहे पक्की.
तिला आलंच करायला लागतं
हे बघ कशी बघते बघ.
डॅडीचा चम्मच आहे तो, डॅडीचा चम्मच.
चला, कुठे जायचं आता?
चला लवकर चला. चला. आणि आम्ही पनवेलला आलो आणि हे काय बोलता त्याला मम्मी? चेऱ्या घेतल्या चैत्रालीला. लिच्च्या के चेऱ्या नक्की काय? चेऱ्या घेतल्या चैत्रालीला. मम्मीला साबुदाण्याचं वड आणि ज्यूस द्यायचा आहे.
चांगले ना शिव्या देतात सात सात मागतोय म्हणून आम्हाला भाव
मार्केटला आल्यावर की बघायलाच नको यांची नाटका. गजरं घेतल्याशिवाय घरी जाणारच नाही.
मग
100ला 3 देत होती, बार्गेनिंग अशी केली की 5 दिलं डायरेक्ट. 5 जेवण निघली 100ला. आणि मम्मीने इथून आहे ना आता अद्रक, मिरची आणि गाजर घेतलेली आहे. त्या बाजूला कोथिंबीर घ्यायची का? नको ना?
मम्मीने ना मी ज्यूस घेतला. 1 2 1 2 2 केला आम्ही. त्या जास्त मला पण नव्हता पाहिजे होता, मम्मीला पण जास्त नव्हता पाहिजे होता, त्यासाठी ज्यूस. आम्ही पनवेलशी निघलो आणि आलो हॉस्पिटलला नेत्रज्योतमध्ये.
डोळं चेक करा.
मम्मीचं ना माझं डोलं चेक करायला, डोलं गेलं ना आमचं. आणि इकडं मम्मीला चेक करायला घेतले आता.
1500 नाही घेतली होती.
आणि आम्ही आता आहे ना निघलो, ड्रॉप्स घेतलं. माझ्या डोळ्यांना काय नाही आला, मम्मीला चष्मा लागलेला आहे, मला विना चष्मा लागलेला नाही आहे. मला इन्फेक्शन दाखवले डोळ्यानं, त्यासाठी ड्रॉप दिले. चलो अभी डायरेक्ट जाके घर पे मिलते हैं.
हा माझा ड्रॉप का तिचा तो बघ.
बहुत वैताग गया हम.
बहुत भूक लगी हमको.
भूख ना फिर.
आणि इकडं आहे ना मी घेतलाय डोसा. पे नव्हता होत म्हणून मी करत होतो, समजला? इनकरेंट दाखवतो.
मोजून ठेव किती बिऱ्या शेंगले मी तुला दिवसान.
भाजी झाली तुमची?
तुझा इन्करेट ना डायरेक्ट इन्करेट तुझा अकाउंट करीन मी.
हा करा डिलेट. खा पहिले, पे करून आलो मी.
प्रत्येक जणांनी काही ना काही खाऊन प्रत्येकाचा मी दाबेली घेतली, इकडं ज्यूस पिला, डोसा खाल्लं, डोसा खाला, तिकडे एक ज्यूस पिला ना गाणी बोलता आली.
दाबेली.
चाललो दाबेली खायत खायत घरी. चला बाबा.
आणि आता आहे ना आमची पिंशूबाई टेन्शन मध्ये आलती, पण कॅमेरा केल्या केल्या जय हरी विठ्ठल विठ्ठल करायला लागली ती.
डोक्यात हात देऊन झोपली. बाय सवडे काया मेरे को नहीं दिया.
आले पण डोक्यावर आहे,
मला डोक्यावर हात दिले.
आले पण डोक्यावर हात आहे तुझ्या.
बाबू कसला टेन्शन आले
चैत्राली
हा
तुला?
ती काय विचार करायला, ए भाई सवडे काया मेरे को नहीं दिया रे, बाय बाय बाय.
तुमच्यासारखे विचार करत असेल ती, समजला?
म्हणा की तुम्ही कमी टेन्शन देतस या तू के कमी देतस?
लाव तू गाणी लाव.
का मी काय केला?
हा तुम्ही के कमी टेन्शन देता? तू ना बापूस बापूस एक होता त्याच्यानं तुझी भर झाली दुसरी.
दाबेली. मग बाबा टेन्शू बाय,
याच्या अंडा चोरीला गेली.
हो नाही ती माझ्यासारखी टेन्शन घ्यायला लागली.
टेन्शन
पप्पाच्या अर्धी टेन्शन मी घेतो डायरेक्ट.
हो
तू टेन्शन नको जाऊ, अर्धी टेन्शन मी घेतो तुझी.
ना, टेन्शनचा आता तर झाला खाली.
खाली झाला काय?
हो
त्या दिवशी पण अशी डोक्यात देऊन झोपली
लाव अशी अशी दोन बटन अशी अशी.
तशी झोपते.
बघता अशी कोण दिसतं की बघुरा. घरी आलो आम्ही आणि चैताली माझी पक्की कामचूर हे असं ती मला सांगायला सांगतो तुम्हाला, पण तिला मी काम सांगले ती करील लगेच. तर बा थोबार लागे इतकुसा केले. हा तो सांगते ढकल म्हणा किती टाकला दादावरा तो सामान सांगितले तो आणजा पहिले.
काय
बीट, गाजर, आवळा, अद्रक ना पुदिना ह्याचा तिथं लवकर जेवण जा, धावत जा पलते जा.
इकडे पप्पा डोसा खातात. पप्पाना डोसा आणलेला आहे. प्रिन्सीनं पप्पा डोसा खातात. ए बबडे. वा. वा. आणि इकडं आम्ही आहे ना ज्यूस बनवासाठी मटेरियल कापून घेतलेला आहे आमचा. आणि ती ज्यूसवाडी इकडं बसले. आणि शेट कामावली सुटून आले डायरेक्ट. कामवाली धरून ठेवलेला त्याला, सुटून आले. ज्यूस बनवतो मस्त आहे की याचा. आणि ऊ, ऊ, पिन्सूबाई. <laughs> त्याच्या असतं बा.
आणि इकडे आहे ना शेंडू आणि पप्पा खेळतात आणि इथं भाऊ बसलं. आणि आम्ही मगाशीच पनवेलशी आलो. आणि इथं बघा काय चालू आहे आमच्या इथं. आयुर्वेदिक बाबा आलेत आमच्याकडे. <laughs> हे नाही, इंस्टाग्राम बाबा.
ते इंस्टाग्राम मध्ये बघून ना.
आणि त्यांची गाठ बघा किती घातली तरी. काय जरा तुमचा सुंदर मुखडा दाखवा ना बाबा. हा, सेम बाबा. आता फोकस काय होते मला तोच समजेना. फोकस असेल ना.
राहायला लागतं त्याच्यावर.
नाही, इथं बघा ना, ब्लर दिसतं. आणि बिर्याणी मम्मी मस्त आहे बिर्याणी बनवायला. हो, आपण 6 महिन्यांनी बिर्याणी बनवू. हा छान. इथं बघा.
हा, एक नंबर आहे बिर्याणी बनवला.
बुधवारी बिर्याणी बनवू.
साऱ्यांनाच घेतले ती.
बुधवारी बनवू बघू.
रोटी सारे नाही ना.
वहिनी लगेच.
आम्ही ती वाली बिर्याणी बनवणार आहोत वेगळी.
जरा ठेवायची तर घालते.
आणि इथं मी कसं आता भांडी आणि आमचा पसारा बघा किती आहे. वाव. चलो बाबा, आपका मोबाइल ले लो और आप जूस बनाओ. जूस होने के बाद दिखाओ हाँ सब लोग को. आणि याची रेसिपी पण सांगा.
काही रेसिपी पिसिपी दिलं नाही.
आणि मगाशीच आहे ना आमचं जेवण झाला आणि आमची लाईट पण गेली त्याच्यात आणि माझा स्टोरेज झाला आहे फुल, म्हणून मी ताईंच्या मोबाईलमध्ये ब्लॉग कंटिन्यू करते. आणि इथं आमची थोडी भांडे आहेत, ती पटकन घेता मी घसून. तर चलो, बाय बाय.